मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जे आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश पारित केलेले आहेत.
त्यानं काय होणार आहे? काय होईल त्यांनी? काय होणार आहे त्यांनी? त्यांची संपत्ती जप्त करून काय म्हणजे काय सिद्ध काय होणार आहे?
मग काय काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांना अटकच केली पाहिजे. शोधत नाहीत का ते? महाराष्ट्राच्या बाहेर आहेत का? अगोदरच आत्ता पळाले असतील कुठं तर अगोदर सापडले नसते का? अगोदर इथंच असतील ना कुठं जवळ. आम्ही मागतोय ते नम्रपणे, आम्ही पहिल्यापासून मागतोय की आम्हाला न्याय द्या, आरोपीला अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या. समाज जनतेतून जी भावना आहेत त्या आक्रोशाच्या म्हणजे आक्रोश होणारच आहे त्याचा आणि ते रस्त्यावर येणारच आहेत मागण्यासाठी.
तर न्याय आता 20 दिवस झाले आणखीन तर म्हणजे आरोपीसुद्धा अटक नाही आहेत. माझी एवढीच विनंती आहे की आरोपींना लवकरात लवकर अटक करा आणि लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. आणि जे लोक आता रस्त्यावर उतरले त्यांचा जो आक्रोश आहे त्यांना पण वाटतं की न्याय हा लवकरात लवकर मिळाला पाहिजे. आणि जर लवकर न्याय मिळत नसेल तर मोर्चे हे काढावेच लागतील. त्यासाठी मग असंख्य पुढचे सुद्धा मोर्चे निघू शकतील. आणि तुम्हाला एकच विनंती आहे की या जसे मोर्चे निघतात त्यामध्ये तुम्ही काल जसे लाखो लोक होते तसे पुढील मोर्चामध्ये पण तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि माझ्या वडिलांना तसेच आपल्या सर्वांना हा न्याय मिळालाच पाहिजे.
काल मुख्यमंत्र्यांनी जे आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश दिलेले आहेत.
याबाबत मला माहीत नाही आहे, मी बोलू पण नाही शकत.
आता गावकऱ्यांनी पावित्र्य घेतलेला आहे की 2 दिवसामध्ये यातील जे आरोपी आहेत त्यांना अटक नाही केल्यास या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
तर मग आम्ही पहिल्यापासून तेच मागतोय की लवकर न्याय मिळाला पाहिजे. मग न्यायाला इतका म्हणजे आरोपीसुद्धा अटक नाही आहेत तर मग पुढची प्रक्रिया चालणार कशी? त्यासाठी मग हे आता आपणच काहीतरी केलं पाहिजे, कारण की शासन तर म्हणजे काही त्यांची प्रक्रिया लवकर चालूच होत नाही आहे. तर मग आता लोकांनीच काहीतरी केलं पाहिजे असं सगळ्यांना वाटतं, म्हणून हे आता पुढचे कार्यक्रम चालूच राहतील असं तुम्हाला वाटतं.
आता हा तपास पूर्णतः CIDकडे आहे. CIDकडून या प्रकरणाची कसून चौकशी देखील सुरू आहे.
तर ते त्यांच्या प्रकारे त्यांचं कार्य करत असतील. फक्त सर्वांना एकच वाटतं की जे त्यांचंसुद्धा जे कार्य आहे ते लवकर व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
आपल्यासोबत धनंजय देशमुख देखील आहेत. मला सांगा, आता मोर्चे निघायला सुरुवात झालेली आहे.
मग आता न्याय मी मागतो इथून बसून, तर मला जर गांभीर्यानं घेतलं नसेल तर हे सगळे जनता तुम्हाला न्याय मागणारच ना, त्याच्यासाठी रस्त्यावर येणारच.
काल मोर्चाच्या नंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जे आरोपी आहेत त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश पारित केलेले आहेत.
त्यानं काय होणार आहे? काय होईल त्यांनी?
काय होणार आहे त्यांनी? त्यांची संपत्ती जप्त करून काय म्हणजे काय सिद्ध काय होणार आहे?
मग काय काय केलं पाहिजे त्यांनी?
त्यांना अटकच केली पाहिजे. शोधत नाहीत का ते? महाराष्ट्राच्या बाहेर आहेत का? अगोदरच आत्ता पळाले असतील कुठं तर अगोदर सापडले नसते का? अगोदर इथंच असतील ना कुठं जवळ. आम्ही मागतोय ते नम्रपणे, आम्ही पहिल्यापासून मागतोय की आम्हाला न्याय द्या, आरोपीला अटक करून त्यांना फाशीची शिक्षा द्या. समाज जनतेतून जी भावना आहेत त्या आक्रोशाच्या म्हणजे आक्रोश होणारच आहे त्याचा आणि ते रस्त्यावर येणारच आहेत मागण्यासाठी.
आजपर्यंतचे आंदोलनं बघितले, मोर्चे बघितले, मात्र सर्व पक्षीय आणि सर्वधर्मीय हा पहिलाच मोर्चा होता कालचा.
ज्याच्या मनात हृदय आहे ना माणसाचं, अशा प्रत्येकाला न्याय पाहिजे. मग हे जे लोक आहेत सगळे, सर्व जातीय, सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, हे ह्या मनात म्हणजे आपल्या <clears throat> हृदय असणारे लोक आहेत, त्यांना एका माणसाला न्याय द्यायचा आहे. हा माणूस कोण होता, काय होता, ह्याच्यापेक्षा त्या माणसाला न्याय द्यायचा आहे. त्याच्यामुळे हे सगळे एकत्र येऊन न्याय मागत आहेत.
आता गावकऱ्यांनी पावित्र्य घेतलेला आहे की 2 दिवसामध्ये जे यातील जे आरोपी आहेत त्यांना अटक नाही केल्यास याच ठिकाणी आता धरणे आंदोलन सुरुवात.
मला त्यांच्या भूमिकेत राहावं लागणार आहे, कारण हा विषय फक्त माझ्या कुटुंबापुरता, माझ्यापुरता मर्यादित नाही राहिलेला. हे सगळ्यांनी हातात घेतला विषय, न्याय मिळेपर्यंत माघार नाही. त्यांचं जे त्यांनी निर्णय घेतील त्या विषयात आता मला असं नाही त्याच्यामध्ये. आता मला त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करायला म्हणजे काही उरलं नाही. तर मी तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही 20 दिवसापासून इथं येत आहे, इथंच थांबताय. आमचं एकही गोष्ट अशी नसेल की आम्ही चुकीच्या पद्धतीने मागितली. जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक करा, त्यांना शिक्षा द्या, समाजाला एक धडा शिकवा की ज्या समाजातील विकृती आहेत त्या विकृतीला चुकीची कामं केल्यावर कसं धडा शिकवला जातो. त्यांचं पण एक रेप्युटेशन राहील ना की आम्ही काय करू शकतो, गुन्हेगारी झाल्यानंतर आम्ही शिक्षा काय करू शकतो. एक समाजाला चांगला संदेश जाईल ना. आमचा माणूस तर येणार नाही, माणूस काही केल्याने येणार नाही, किती मोठं आंदोलन करा, किती मोर्चे करा, पण ह्याच्यातून ह्यांना एक लक्षात येईल लोकांच्या की हे न्याय कशा प्रकारे देऊ शकतात.
अंजली दमानिया काल या ठिकाणी आल्या, त्यांनी काही पत्रकारांसमोर एक हे पण सांगितलं की काही मला कॉल आले आणि त्या कॉलच्या माध्यमातून असं करण्यात आलं की यातील जे 3 आरोपी आहेत त्यांचं डेड बॉड्या सापडलेल्या आहेत. काही चर्चा झाली का तुमची?
हे सांगितलं मला त्यांनी, पण ते पोलीस यंत्रणा चेक करेन ना सगळ्या गोष्टी, त्याच्यावर आपण कसं बोलणार? चेक करून जे काय खरं आहे, जे काय खोटं आहे किंवा जे काय आहे ते नंतर जनतेसमोर येईल सगळ्या.
काल त्यांनी त्या मोर्चामध्ये सहभाग न घेता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन दिलंय. काय तुमची चर्चा वगैरे झाली का?
हा, झाली होती. मी मोर्चात सहभागी न होता मी इकडं ठिय्या आंदोलन करणार आहे. आम्ही म्हणलं ठीक आहे.
एवढी काही कारण वगैरे नाही सांगितलं, पण मी मोर्चात सहभागी नाही होणार, मी इकडं जोपर्यंत काही ॲक्शन होत नाही, काही निर्णय होत नाही तोपर्यंत मी ठिय्या आंदोलन करणार असं त्यांनी मला सांगितलं.
काय तसं कारण वगैरे त्यांनी काय सांगितलं होतं? अच्छा, म्हणजे त्यांचा जो ठिय्या आहे तो कुठपर्यंत कलेक्टर ऑफिसच्या समोर चालणार आहे असं काही चर्चा?
काहीतरी ॲक्शन होईपर्यंत, काहीतरी न्यायाच्या भूमिकेत काहीतरी कठोर पाऊल, ठोस पाऊल उचलल्यापर्यंत ते असणार आहे.
कारण त्यांनी आल्याच्या नंतर तुमची भेट घेतली आणि त्यानंतर माध्यमांना देखील बाहेर जायला सांगितलं होतं. नेमकी काय त्या दरम्यान काय चर्चा झाली?
हेच बोलले त्या की म्हणजे काय, म्हणजे कसा विषय आहे काय, त्यांना पण मी डीपमध्ये सांगितलं की याच्यामध्ये कोण कोण सहकार्य करत आहे काय. ते म्हणले कोण नावं घ्या, तर मी म्हणलं असंख्य लोक आहेत, कुणाचं नाव घेणार, राजकीय आहेत, सामाजिक आहेत, सगळ्या धर्मातले आहेत, तर मी कुणाचं नाव घेणार, सगळेच आहेत आणि सगळे ह्या प्रोसेसमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली सगळे इन्व्हॉल्व आहेत. म्हणजे समजा कोणी इथं नसेल येत, आता हे पलटणून आलेले आहेत, तर हे इथं आज आलेत 20व्या दिवशी, पण पहिल्या दिवसापासून त्यांची भूमिका आहे ना की आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे असं आहे ना. म्हणजे कुणी येण्यापाशी किंवा इथून बोलण्यापाशी किंवा प्रोसेसमध्ये येण्यासाठी इथपर्यंत यायची सुद्धा गरज नाही. जिथं तिथं जे ते न्यायासाठी जी भूमिका मांडायची ते लोकं मांडतायत निवेदनामार्फत, आंदोलनामार्फत.